आता मधुमेह झालाच आहे तर तो मलाच का झाला याच्यावर विचार करत बसायचं नाही, हातपाय गाळत बसायचं नाही, तर तो मधुमेह कंट्रोल करण्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. मग आता आपल्याला आहारात बदल करावा लागणार आहे, रोज व्यायाम करावा लागणार आहे, रोज चालायला जावं लागणार आहे, त्याशिवाय मन शांत राहावं याच्यासाठी मेडिटेशन सुद्धा करावं लागणार आहे. तर लगेच ह्या सगळ्याला सुरुवात करायची आहे. रोजच्या योगा प्रॅक्टिसमध्ये आपण कोणकोणती योगासनं करू शकतो की ज्याच्यामुळे आपल्याला डायबिटीज कंट्रोलमध्ये ठेवता येईल अशी योगासनं मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर रोज जो योगाभ्यास तुम्ही करणार आहात त्याच्यामध्ये ही योगासनं नक्की करायची आहेत आणि रोज करायची आहे. सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण करणार आहे अर्ध तितली. तर अर्ध तितलीमध्ये दोन्ही पाय समोर घ्यायचे आहेत, उजवा पाय दुमडून घेऊया, टाच पोटाजवळ ठेवायचे आहे, हाताने पाय पकडायचा आहे, दुसऱ्या हाताने गुडघ्याला आधार द्यायचा आहे, पाठ आणि मान सरळ ठेवायची आणि गुडघा खालीवर करायचा आहे. जास्तीत जास्त पोटाजवळ घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. दहा काउंट करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. दुसऱ्या पायाने दुसरा पाय दुमडून घ्यायचा आहे पोटाजवळ, जेवढा वर आणता येईल तेवढा आणायचा आहे. हळूहळू प्रॅक्टिस करून पाय जास्तीत जास्त जवळ आणता येणार आहे. हाताने पाय पकडायचा आहे, दुसऱ्या हाताने गुडघ्याला आधार द्यायचा आणि खाली वर करायचा आहे. जास्तीत जास्त पोटाजवळ आणण्याचा प्रयत्न करायचा. एक, दोन, श्वास नॉर्मल ठेवायचा आहे. तीन, संथ श्वसन करत राहायचंय. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. दोन्ही पायांनी अर्ध तितली करून झाल्यावरती आपण योग मुद्रा करायची आहे. योग मुद्रा ह्या पद्मासन आणि वज्रासन या दोन आसनांमध्ये करणार आहोत. जर तुम्हाला वज्रासन पद्मासन दोन्हीही घालता येत नसतील तर साधी मांडी घालून पण आपण ह्या योग मुद्रा करू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पद्मासनामध्ये दोन दोन प्रकारच्या योग मुद्रा करूया. पद्मासन घालताना काय करायचंय, दोन्ही पाय समोर ठेवायचे, एक पाय दुमडून घ्यायचा, पाय पोटाजवळ, दुसरा पाय परत दुमडून घ्यायचा आणि पोटाजवळ. रिलॅक्स मध्ये बसायचंय. ह्या आसनामध्ये आपोआपच आपली पाठ सरळ होऊन जाते. आता काय करायचंय, डावा हात मागं घ्यायचाय, डाव्या हातावर उजवा हात ठेवायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, आणि हळूहळू श्वास सोडत खाली वाकायचे. समोर बघत हळूहळू श्वास सोडत खाली, जेवढं खाली वाकता येईल तेवढं खाली वाकायचे. पाच काउंट पर्यंत होल्ड करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सरळ. अजून एकदा करूया. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हळूहळू खाली जायचंय. खाली गेल्यावर श्वास पूर्ण सोडून द्यायचा आहे. पाच काउंट पर्यंत होल्ड करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. साधी मांडी घालून पण आपण हात मागे नेऊन करू शकतो. त्याच्यानंतर योग मुद्रा प्रकार दोन करायचा आहे. त्याच्यामध्ये आपण डावा हात खाली घेणार आहे. डाव्या डावा हात आपल्या नाभीजवळ ठेवायचा आहे. डाव्या हातावर उजवा हात ठेवायचा आहे. शोल्डर रिलॅक्स मध्ये श्वास घ्या आणि श्वास सोडत परत खाली वाकायचे, हळूहळू खाली. याच्यामध्ये काय होतं, हाताने पोटावर जास्त दाब येतो. जर दाब सहन होत नसेल तर थोडंच खाली वाकायचंय. जेवढा सहन होतंय तेवढं खाली वाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि खाली वाकल्यानंतर पाच सेकंद पाच सेकंद किंवा पाच काउंट पर्यंत होल्ड करायचंय. श्वास पूर्ण सोडा. जेवढं शक्य होईल तेवढंच वाकायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. अतिरेक करायचा नाही, जास्त ताण घ्यायचा नाही. जेवढं वाकता येणार आहे तेवढंच वाकायचं आहे. आता हे दोन योगा प्रकार आपण पद्मासनामध्ये बसून केले, योग मुद्रेचे प्रकार. आता पद्मासन सोडायचे, पाय रिलॅक्स करून घ्यायचे. आता आपण वज्रासनामध्ये बसणार आहोत. वज्रासनामध्ये बसायला आधी एक पाय दुमडून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर दुसरा पाय दुमडून घ्यायचा आहे. अंगठे जवळ ठेवायचे चिटकून, टाचा लांब करायचे आणि मधल्या भागामध्ये बसायचे. वज्रासन येत नसेल तर परत साधी मांडीच घाला. रिलॅक्स मध्ये. तर याच्यामध्ये पण पहिला डावा हात मागे, डाव्या हातावर उजवा हात, शोल्डर रिलॅक्स. श्वास घ्या आणि श्वास सोडत खाली वाकायचे. पाच काउंट पर्यंत होल्ड करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. अशी हळूहळू आवर्तन वाढवत न्यायची. नंतर दहा काउंट पर्यंत होल्ड करा, दोन वेळा करा, तीन वेळा करा, असं हळूहळू तुमची कपॅसिटी वाढवत न्यायची आहे. हे सगळे योगा प्रकार जे आपण करतोय त्याने काय होतंय, पोटाच्या आतल्या भागातले जे इंद्रिय अवयव आहेत त्यांच्यावर दाब येतोय, त्यांचा मसाज होतोय. त्याच्यामुळे काय होणार आहे, त्यांचं कार्य सुधारण्यामध्ये मदत होणार आहे.
आता योग मुद्रा दोन. डावा हात ठेवायचा आहे खाली नाभीजवळ, डाव्या हातावर उजवा हात. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. पोटावर दाब येतोय, सावकाश करायचंय, जेवढं शक्य आहे तेवढंच वाकायचंय. श्वास पूर्ण सोडा. एक, दोन, तीन, चार आणि पाच. रिलॅक्स. तर अशा प्रकारे ह्या योग मुद्रा करायच्या आहेत. परत सारी मांडी घालून बसूया. आधी पाय रिलॅक्स करून घेऊया. दोन्ही पाय समोर आणि अशा हलवायचे. आता आपण वक्रासन करणार आहोत. डावा पाय दुमडून घ्यायचा आहे आणि डावा हात मागे, उजव्या हाताने कोपरावर दाब द्यायचा आहे. उजव्या हाताच्या कोपऱ्याने गुडघ्यावर दाब द्यायचा आहे. जेवढं मागं फिरता येईल तेवढं मागं फिरायचंय आणि होल्ड करायचंय. श्वासाकडे लक्ष द्यायचंय. एक, दोन, तीन, चार. तर दुसऱ्या बाजूने करूया. आसन सोडताना पण सावकाश सोडायचंय, घेताना पण सावकाश घ्यायचंय, घाई अजिबात करायची नाही. दुसरा पाय दुमडून घ्यायचा आहे, उजवा हात मागे, डाव्या हाताच्या कोपऱ्याने गुडघ्यावर दाब द्यायचा आहे आणि मागे वळून बघायचंय. श्वासाकडे लक्ष द्या. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. हात जागेवर, पाय सरळ. आता आपण करणार आहोत अर्धमत्स्येंद्रासन. पाय गुडघ्यामध्ये दुमडून घ्यायचा आहे, दुसऱ्या गुडघ्याच्या पलीकडे ठेवायचा आहे. जो पाय सरळ आहे तो असा खालून दुमडून घ्यायचा आहे. टाचेवर बसायचं नाही, रिलॅक्स मध्ये बसा. आता जो गुडघा वर आहे, जर डावा गुडघा वर असेल तर उजवा हात घ्यायचा आहे, कोपराने गुडघ्यावर दाब द्यायचा आहे आणि घोटा पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा हात मागे. घोटा पकडता येत नसेल नका पकडू, फक्त असं ठेवला तरी चालेल. येत हळूहळू प्रॅक्टिसने येणार आहे. घोटा पकडता येत असेल तर घोटा पकडा, मागे वळून बघायचंय. नसेल पकडता येत फक्त हात असा ठेवा, होल्ड करायचंय. श्वासाकडे लक्ष द्या. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. हात जागेवर, खालचा पाय सरळ, वरचा पाय सरळ आणि रिलॅक्स. आता आपण हा पाय दुमडून घेतला होता आधी, आता हा दुमडून घेऊया. पाय दुमडून घ्यायचा आहे, दुसऱ्या गुडघ्याच्या पलीकडे ठेवायचा आहे. जो पाय सरळ आहे तो खालच्या बाजूला दुमडून घ्यायचा आहे. टाचेवर बसायचं नाही. जो गुडघा वर आहे त्याच्या उलट हात घ्यायचा आहे, बाजूने वर, कोपराने गुडघ्यावर दाब द्या आणि घोटा पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे. मागे वळून बघायचंय. घोटा पकडता येत नसेल तर हात असा ठेवा, पकडता येत असेल तर पकडा. मान मागे, श्वासाकडे लक्ष द्या. पाच काउंट करूया. एक, दोन, तीन, चार, रिलॅक्स. दोन्ही हात जागेवर, खालचा दुमडलेला पाय सरळ करायचा आणि वरचा पण रिलॅक्स. पायामध्ये ताण आला असेल तर थोडे पाय हलवून घ्यायचे, रिलॅक्स करायचे. तर हे जे योगा प्रकार मी सांगितले आहेत त्या सगळ्यांनी पोटावर दाब येणार आहे. पोटातल्या पोटाच्या आतले जे अवयव आहेत त्यांची कार्यक्षमता वाढणार आहे आणि आपोआपच मधुमेहाला फरक पडणार आहे. आता जर शंभर लोकांना मधुमेह होत असेल तर पंच्याण्णव टक्के लोकांना टाईप टू चा मधुमेह असतो आणि तो पूर्णपणे आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. त्याच्यामुळे घाबरायचं नाही, आपलं आपलं काम करत राहायचे, आपली आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे. दररोज सूर्यनमस्कार देखील घालण्याचा प्रयत्न करा आणि त्याचबरोबर कपालभाती सुद्धा करा. धन्यवाद.